तुम्ही एवढे गंभीर हसत होता आणि आता एकदम गंभीर का झालात? माझ्या लक्षात आलं, दोन पांढऱ्यांच्या मध्ये हे काळा टिपका कशाला आला? एवढे गंभीर झाले काय की आता हे डोक्यात फोडल काहीतरी. त्यांनी सांगितलं सिद्धी जोहरचा रोल केला होता ते. असं मी माझी ओळख करून देताना सांगतो, तुमच्या मनामध्ये प्रत्येकाच्या कपाळावर एक सुंदर असं प्रश्नचिन्ह दिसत आहे. समृद्धी म्हणल्यावर कोणतरी मुलगी असेल, लेडीज असेल, त्यात सिनेमातली म्हटल्यानंतर लयच भारी. पण लेडीज नाही ती नाही, लिओडॉस तो बी असला. पहिली शंका क्लिअर झाली, मी समृद्धी जाधव. दुसरी शंका सांगितली की सिनेमातला आहे. हे म्हणजे उगाच कुठलं तरी पांढरे सरांनी आपलं काहीतरी आणले आणि कोणतरी सिनेमातला आहे म्हणून सांगतात. छे, सिनेमात असलं कुठं असतं? नसतं. सिनेमातलं म्हटल्यानंतर गोरं गोरं चिकणं चिकणं शाहरुख आणि सलमान खान सारखं. हे मेलं काळं कोण आणले कोण ठाऊक. मित्रांनो, चिंता नाही चिंतन करो, चिंता नाही चिंतन करो, व्यथा नाही व्यवस्था करो. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणताच आहे माझ्या हातात नव्हतं, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. सर लाईट आत्ताशी आली आहे. माझ्या चेहऱ्याचा रंग कोणताच आहे माझ्या हातात नव्हतं, मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. तळहातावल्या रेषांच्या पेक्षा त्याच्या पाठीमागं असणाऱ्या पिळदार मनगटात आपलं भविष्य सामावलेलं असतं, हा संदेश द्यायला आलो. मित्रांनो, मार्गदर्शन नाही करणार. मार्गदर्शन करायला एकतर वयोवृद्ध असावं लागतं अथवा ज्ञानवृद्ध असावं लागतं. माझं नाव समृद्धी असलं तरी जीवनाविषयी समृद्ध अनुभव नाहीये. मला बाबा म्हणत असले तर ती मी वयोवृद्ध पण नाहीये. तुमच्यासारख्याच एका ज्ञानपंढरीचा मी वारकरी आहे. त्या ज्ञानपंढरीच्या पांडुरंगाच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि ज्या संयोजकांनी माझ्या मित्रांनी मला इथं आणलं त्यांना धन्यवाद देतो. कारण ज्या ज्या वेळेला मी तुमच्यासारख्या युवकांच्या समोर, दादा आणि दिदींच्या समोर येतो ना, तर धाकल्यानं तुमच्यासाठी एक मोठा भाव आपल्या लहान भावाला, लहान बहिणीला ज्या कळकळीनं बोलेल ना त्याच कळकळीनं मी फक्त बोलणार आहे. मी माझ्या भाषणाची खोली लांबीनं भरून काढणार नाही. बाळांनो बघा, एक बाळ एका ठिकाणी आपल्या मायला म्हणाल, माय मला भूक लागली, मला जेवायला वाढ. एक बाळ एका ठिकाणी आपल्या मायला म्हणाला, माय मला भूक लागली, मला जेवायला वाढ. त्यावेळेला माईला द्यायला त्या बाळाकडं काहीच नव्हतं. माई दुःखी झाली, कष्टी झाली, व्यथित झाली, व्याकुळ झाली आणि बाळाकडं नजरेत शून्य नजरेनं पाहायला लागली. बाळानं पुन्हा टाहो फोडला, माय माय मला भूक लागली, मला जेवायला वाढ.
आई पुन्हा त्याच नजरेनं बाळाकडे बघत होती. काय देऊ बाळाला? बाळाला द्यायला माईकडं काहीच नव्हतं. माई कोण होती माहित आहे? रस्त्यावर दगड फोडणारी वडाऱ्याची बाय. अंगामध्ये चोळी नव्हती. सूर्य पोलीस पार्टीच्या आविर्भावात कडापारा देत होता. निडळाच्या घामानं रस्त्यावर कष्ट करणारी माय पोराच्या हाकेनं व्याकुळ झाली, कारण मायला द्यायला बाळाला काहीच नव्हतं. पोरानं टाहो फोडला. एका क्षणाला समजूत काढावी म्हणून मायनं झटकन बाळाला घेतलं आणि आपल्या आचळाला लावलं, पदराआड घेतलं, दुधाला लावलं, केवळ समजूत काढावी म्हणून. ज्या वेळेला समजूत, बाळाचं वयवर्ष किती होतं माहित आहे? बाळाचं वयवर्ष होतं 12. 12 वर्षाचं पोरग कुठं आचळाला लावलं, दुधाला लावलं तर दूध येतं का? मुळीच नाही. पण ती माईची फक्त समजूत काढण्याची पद्धती होती. बाळाला आचळाला लावलं, पण एक चमत्कार घडला. पण एक चमत्कार घडला. त्या माईला दुधाच्या धारा फुटल्या आणि ते बाळ दूध प्यायला लागलं. क्षणार्धाच्या आत एक चमत्कार घडल्यानंतर आईच्या डोळ्यातून आसवांच्या धारा आल्या. दादानो आणि दिदीनो, ही काल्पनिक गोष्ट सांगत नाही, कारण 12 वर्षानंतर ज्या माईला दूध फुटलं त्या माईचे हात आपोआप जोडले गेले. कोणी त्याला राम म्हणत असेल, कोणी त्याला रहीम म्हणत असेल, कोणी काही म्हणत असेल, पण मानवता हा परमेश्वर आहे. प्रेम हे परमेश्वराचं दुसरं नाव आहे. अशा वेळेला आईनं हात जोडले, देवा तू महान आहेस रे, मी ऐकलं होतं तू जनीचं दळण खांडण केलंस. देवा मी ऐकलं होतं तू द्रौपदीच्या मदतीला धावलास, पण आज माझ्या बाळाचं पोट भरण्यासाठी आईच्या दुधाचं रूप घेतलंस. देवा किती महान आहेस, देवा किती महान आहेस, देवा किती महान आहेस. आईच्या डोळ्यातून आलेल्या आसवानं बाळाचं मस्तक सुद्धा सिंचनानं न्हावून निघालं. आत्मा आणि परमात्म्याची भेट व्हावी असं दोघांचा एक मूक संवाद सुरू होता. आणि या मूक संवादामध्ये एक लाल दिव्याची गाडी आवाज करत आली. त्यानं पाहिलं की हा मुलगा 12 वर्षाचा पोरगा आई आडवं घेते आणि काम चुकारपणा करते. साहेब खटकन खाली उतरला आणि त्या आईला हाक मारली, ए बाई तू गाढवी नाहीस की काय? क्षणार्धाच्या आत आईनं पोराला झटकन बाजूला टाकलं आणि हातात हातोडा घेऊन पुन्हा दगड फोडायला लागली. लाल दिव्याच्या गाडीतून उतरलेला साहेब जिल्हा परिषदचा मुख्य कार्यकारी अधिकारी होता, बरोबर कलेक्टर होता. रस्त्याचं काम कराय आलेल्या पाहणाऱ्या लोकांनी त्या अधिकाऱ्यांनी पाहिलं की ही बाई कामचुकारपणा करते. त्यांनी त्या बाईला सुनावलं आणि परत येईपर्यंत रस्त्याचे ढीग फोड म्हणून बजवून निघून गेला. अभद्र असलेले शब्द त्या मुलाच्या कानात घुमत होते. मुलगाही गिळून गेला. आईनं थोडा वेळ गेल्यानंतर बाळात पाहिलं तर बाळ कुठंच नाही. बाळाला हाक मारली, बाळा थांब, बाळा थांब, पण पोरग थांबलंच नाही. जातीनं वडाऱ्याचं असलेलं पोरग हातात छनी आणि हातोडा घेऊन दूर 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 पळत गेलं. पळत गेल्यानंतर एका दगडावर काहीतरी करायला लागलं. आईला वेदना झाल्या. आई म्हणाली, बाळा मी तुला शाळेत घातला, शिक्षणासाठी, वडार होऊ नकोस, नको वडारूस. आई गेली आणि छनी काढून घ्यावी म्हणून हात घातला. दुसऱ्या क्षणाला हाताचा छनी आणि हातोड्याचा घाव माईच्या हातावर पडला आणि आई नावाच्या किंकाळीनं सारं गगन भेदून गेलं.
निशब्द शांतता पसरली ती. व्याकुळ झालेल्या माईनं हात असा काळजाला धरला, पण स्वतःला झालेल्या वेदनापेक्षा पोरग शाळेत जात नाही याच्या वेदनानं आई व्याकुळ झाली आणि पोराला म्हणली, बाळा हातात कधी आणि छनी आणि हातोडा घेऊ नकोस. ही घटना रस्त्यावर जाणाऱ्या शिक्षकानं पाहिली. घडलेला प्रकार समजून घेतला, आईच्या हाताला फडकं बांधलं आणि सांगितलं, पोराला विचारलं, तू काय करत होतास? पोरानं त्यावेळेला दगडाकडे बोट दाखवलं. दगड रक्तानं माखला. रक्तानं माखलेला दगड शिक्षकांनी पुसला, तर त्या दगडावर कोरलं होतं, मी साहेब होणार. वय वर्ष 12 असलेलं पोरग वयाच्या 12व्या वर्षी आपलं व्हिजन क्लिअर करतं, आपलं ध्येय ठरवतं, मी साहेब होणार. अरे भगवंतानो, दगडावर कसलं, काळजावर कोरलं त्या माऊलीच्या लेकरानं. वर्षानुवर्ष निघून गेली, काळानं काळ निघून गेला. 2007 ला महाराष्ट्रात पहिलं, भारतात 11वं, सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या जेऊर नावाच्या गावचं वडाऱ्याचं पोरग कलेक्टर झालं. बाळानं ओठातनं नाही रे बोलत, पोटातून बोलतोय, हृदयातून बोलतोय, तुमच्या हृदयापर्यंत पोचाव म्हणून. ऐसे झाले का अर्जुना, जैसा स्फुल्लिंग लागे ग इंधना, मग तो प्रौढ होणी अग्नी तिन्ही लोकात जाळू शके. तुमच्यात असलेल्या ठिणगीला, तुमच्यात असलेल्या स्फुल्लिंगाला ह्या ठिणगीनं पेट घ्यावा आणि तुम्ही त्याच्या प्रमाणाचा पराक्रम करावा. म्हणून बाळानं सांगतोय रे, मी भाडोत्री वक्ता नाहीये बाळानं. का सांगतोय? काळीज तुटतंय रे. मी पहिला शब्द उच्चारला, प्रेम, प्रज्ञा आणि प्रतिभाच्या प्रांगणात बसलेल्या प्राजक्तांच्या फुलानो, तर तुम्ही घाणेरीच्या फुलासारखं तोंड करून बसला होता. अंतर्मुख व्हा. त्या सरांनी सांगितलं 35% मार्क पडलेल्या पोराला सरकारनं सायकल दिली, पण मी त्या 35% मार्क पडलेल्या पोरात सुद्धा सकारात्मक बघतो, त्याला वंदन करतो. कारण असंच एका पोराचं नाव सरांनी सांगितलं, मी दुसऱ्या पोराचं नाव सांगतो ज्याला 12वीला 35-35 मार्क पडले, त्या पोराचं नाव शरद पवार. खोटं नाही, स्टेजवर बोलतोय, पत्रकार साहेब इथं आहेत. कारण गुणसंख्या आणि गुणवत्ता या दोन गोष्टी भिन्न आहेत. माझी बहीणबाई शाळेत गेली होती का? ती MA च्या अभ्यासाच्या विषयाला आहे. माझा अण्णाभाऊ साठे शाळेत गेला होता का? रशियात अभ्यासाचं केंद्र त्याच्या नावानं सुरू आहे. आईन्स्टाईन किती शिकला होता? एडिसन किती शिकला होता? अरे चार भिंतीच्या आत मिळणाऱ्या शिक्षणापेक्षा तुमच्यातल्या सुप्त शक्तीला जागृत करणारा प्रत्येक क्षण म्हणजे शिक्षण आहे.
तुमच्या आता तुम्ही म्हणा यायला काय आलंय, कुठलं बोलताय, काय कळना झालं. कळतंय ना हो? काय बोललो? तुमच्यात असलेल्या प्रत्येक सुप्त शक्तीला जागृत करणारा प्रत्येक क्षण म्हणजे शिक्षण आहे. तुम्ही म्हणाल मी वर्गात गेलो, नीट बसलो, भारत माझा देश आहे आणि भारतीय हो बंधू आहे, प्रार्थना म्हणली मला कशी मार्क पडेल? काही पोरं शेपारून गेली, 100 पैकी 99.99 मार्क. माझ्याकडे आलं, सर माझे रॉयल ऑफिसर अकॅडमी आहे, ज्यांना MPC UPC IFS केडरमध्ये जी मुलं जातात त्यांच्यासाठी ट्रेनिंग देणारी संस्था आहे, फाउंडेशन कोर्स आहे. तिथं आलंय, मला फोन केला, सर मी आलोय, मी या. रस्ता एवढा मोठी हायवे, सर या ना. मी म्हटलं कुठं आहे तुम्ही? म्हटलं मी रस्त्यावर आलो. अर्धा तास लागला त्याला रस्ता ओलांडाय. सर येऊ, सर येऊ, बोंबलायचं. ह्याला रस्ता ओलांडा येईना. बाथरूम कुठे आहे दाखवलं, बाथरूम मध्ये म्हणला अंधार आहे, मला भीती वाटते. अरे आत्मविश्वास कुठं आहे? पुस्तकात प्रश्न, गाईडात उत्तर, शासनाची व्यवस्था घोका आणि उत्तरपत्रिकेत होका. मग आम्ही झालो हुशार. खरं की नाही? हुशार. मग आम्ही 99%. पाहुणा आलं की बोलायचं नाही, पाहुणे आली की बोल, मामाची पोरगी आली बोलतील पोरं, बाकी कुणावर बोलायचं नाही. अरे बाळानो, बेस्ट ऑफ 5 ची मार्क आहे. चेहऱ्याला किती सुंदर सुंदर मेकअप करून आले दादा आणि दीदी, पण बाळानो सुंदर दिसण्यापेक्षा सुंदर असणं महत्वाचं असतं रे. माझ्यासारखंच कोणतरी काळं भिन असलेलं कोपऱ्यातलं, त्यानं पहिली टाळी वाजवली, त्याला नमस्कार. कारण अशी माणसं अंधारातच राहतात. मी आल्या आल्या स्टेजवर विचारतो, दिसतोय का र? पण काळजाला प्रश्न विचारा. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या जेऊर नावाच्या गावचं वडाऱ्याचं पोरग कलेक्टर झालं का? सांग उत्तर. उठ उठ उठ, सांग सांग. जिद्द होती, चल सांग उत्तर. हा, त्यांना आत्मविश्वास होता. दीदी सांग. हा, खाली मुंडी घालायची नाही. तुम्हाला जुही चावला नाही, कल्पना चावला माहित पाहिजे. बोल. माझ्याकडे बघायचेच बंद झालं. हे बघते बा, बोल बोल बेटा बोल. नॉनसेन्स सुद्धा उत्तर द्या की त्या घरी सेन्स येत नाही. मित्र, परिस्थितीची जाणीव होती. बोल पलीकडं दीदी बोल, त्याच्या पाठीमागचा बेटा बोल.
अरे बोल बेटा, बोल. हा बोल. आईचे कष्ट, छान. बोल पाठीमागा, पुढं केस सोडून बसली. बोल बाई, देवी, बोल बोल बोल. तू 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 ताई बोल ना, बोल बेटा. 4000 दिवस सासूची मालिका मी चिकटून बघतो. हे का सांगतोय? टाइमपास नाही. कारण तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये मोठं व्हायचं असेल तर अशा मोठ्या माणसांच्या जीवनातील वाटाणं वळणं कोणती, चढ आणि उतार कोणते, प्रमेय आणि प्रेरणा कोणत्या, यांचा सर्व स्पर्श रेखीव आलेख आपल्या समोर असला पाहिजे. असला पाहिजे की नाही? तो कसा झाला, का झाला? 100 पिढ्यात ज्या घरात कोण शिकलं नाही तो पोरगा कलेक्टर होतो का? सेंट नव्हता मारत, टीव्ही नव्हता बघत. कारण तुम्ही विचार करा, यशस्वी व्हायचं असेल तर इथं 95-90% पोरं येते ना, खरं राहतो वर किती जण आहेत असं रामदास आठवलेवानी करायचं नाही, डायरेक्ट करायचं. आठवले साहेब नेते आहेत, हा डायरेक्ट. आपण असं ह्या पक्षात त्या पक्षात नाही, डायरेक्ट. बाळानो सांग आता, जेने हात वर केले तेवढ्याच नजर पॅट, उगाच केला हात वर, खिशातच घालून ठेव. कारण यशस्वी व्हायचं असेल तर 5 भारतीय राजघटनेची तत्व कोण सांगेल? मूलभूत तत्व ऐक, अरे उगाच आली केलं तर पिढा सांगा अण्णा, तुम्ही सांगा, बोला. हे पुस्तकातलं तुमच्या, आमचं बाहेरचं नाही काय. भारतीय राजघटनेची 5 तत्व, 3 मूलभूत तत्व. बंद करू. तुम्ही कशाला सांगताय? चष्मेवाली पोरं हुशार असतात. दुसरा चष्मावाला बोल बाळा. हा हा ठीक आहे, धन्यवाद. बघा त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. आता ऐश्वर्या रायच्या सासऱ्याचं नाव कोण? त्याला माझी शाल श्रीफळ सत्कार कोण सांगेल? आता चेहरे में बात है कुछ अलग. बाळानो, तशी यशस्वी माणसाच्या जीवनाची मूलभूत तत्व आहेत. एक, त्याला एखाद्या घटनेचं विश्लेषण करण्याची बौद्धिक क्षमता पाहिजे. 2, गणिती बुद्धी पाहिजे. 3, संभाषण कौशल्य पाहिजे. 4, संवेदनशीलता पाहिजे. आणि 5, धाडस पाहिजे. बरोबर की नाही? माझ्यासारख्या शाळेत 35% मार्क पडलेल्या दीदीनं पहिली टाळी वाजवली, तिला बी अभिनंदन. तिला चांगली मार्क पडले असतील.